श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही सतत घडत असते. मग त्या चांगल्या गोष्टी घडत असतात, कधी कधी वाईट गोष्टी घडत असतात, पण सतत काही ना काहीतरी चालूच असतं. पण कसं आहे ना, दुःखाचे क्षण माणूस विसरता विसरत नाही, पण सुखाचे क्षण कसं आहे ना लवकर विसरून जातो. पण कसं आहे ना, दोन्ही क्षण आयुष्यात आले तरी पण कायम आपल्याला स्थिर राहणं अत्यंत गरजेचं असतं. जरी तुमच्या आयुष्यामध्ये काही सुखाचे क्षण आले तर त्याचं जास्त सुख आले की जास्त काय म्हणतात, आनंदाचा क्षण आलं, थोडक्यात सुख म्हणजे आनंद, आनंदाचा क्षण आला तर तुम्हाला तो आनंद म्हणजे एकदम शांततेत साजरा केला पाहिजे. आणि दुःख जरी आलं तरी एकदम त्या दुःखालासुद्धा शांततेत समोर गेलं पाहिजे, कारण ते कोणाला चुकत नसतं. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या की आपण आपल्या आर्थिकदृष्ट्या जर बघितलं, जर आपल्या आयुष्यामध्ये काही आर्थिकदृष्ट्या जर म्हणजे अडचणी येत असतील तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या काही सेवा आहेत, त्याचबरोबर दत्त सेवा देखील आहेत, दत्त महाराजांच्या सेवा आहेत, त्या आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण त्या कुठंतरी आपल्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होऊ शकतात. आता कसं आहे ना, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी आल्या, जरी चार दरवाजे बंद झालेले असले तरी स्वामींनी आपल्यासाठी एक तरी दार उघडं ठेवलेलं असतं. आणि जरी म्हणजे चार दरवाजे उघडे असले तरी एक दार फक्त बंद केलेलं असतं. त्यामुळे आपण एवढं चिंतित होऊन बसायचं नाही की माझं आयुष्याचं काय झालं, काय होतं. जरी तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी आल्या तरी पण खचून जाऊ नका, काही ना काहीतरी म्हणजे स्वामी महाराज तुम्हाला नक्की दाखवतील. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये नित्यसेवा आपण सातत्यानं करत असतो, दररोज नित्य नियमाने सातत्याने नित्यसेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला पण माहिती आहे नित्यसेवा कशा प्रकारे करायची, काय करायची, हे तुम्ही नसेल कोणाला माहिती तर त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलवरती ती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघू शकतात. आता आपल्याला नित्यसेवामध्ये नित्य नियमाने दररोज 2 अध्यायाचे पठण करायचे आहे, जे की आर्थिकदृष्ट्या जरी आपल्या बघितलं तर काही अडचणी येत असतील तर ह्या नक्कीच दूर होतील जर तुम्ही ह्या अध्याय तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज वाचन केलं ह्या ग्रंथ म्हणजे अध्यायाचं. तर तो कोणता अध्याय आहे, तर सर्वात प्रथम गुरुचरित्र हा 53 अध्यायाचा आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि आपण 53 अध्याय रोज वाचू शकत नाही, म्हणून आपल्याला या संपूर्ण ग्रंथाचे जर वाचन करायचे असेल तर त्याला पारायण म्हणतात. मग हे पारायण किमान वर्षातून एका वेळी तरी केलं पाहिजे, म्हणजे आपले जीवन सार्थक होईल. म्हणून या ग्रंथाचे खूप नियम अटी देखील आहेत, पण आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जो आहे त्याची नित्य नियमाने आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये पठण करायचे आहेत.
जर तुम्ही ह्या 14व्या अध्यायाचे पठण केले तर जीवनात तुमच्या काही अडचणी असतील त्या नक्कीच नाश होऊन जातील आणि सद्गुरू कृपेने आपलं जीवनाचा महासागरातून सहज विराह होऊ शकतो. म्हणजेच ज्याप्रमाणे श्री गुरु सय्यदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही ग्रंथ जो वाचन करेल ह्या म्हणजे ग्रंथाचं किंवा त्या 14व्या अध्यायाचं किंवा श्रवण करील तर त्याचेसुद्धा इच्छा मनोकामना ज्या काय आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील असं सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय ह्या दोन्ही ग्रंथ म्हणजे जे अध्याय आहेत गुरुचरित्र या ग्रंथातले ते नित्यनियमाने वाचन पठण करायचं आहे. ज्या काही आपल्या अडचणी असतात दुःखातून नक्कीच तुम्हाला बाहेर पडण्याचा तरी किमान मार्ग सापडणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील देखील नकारात्मक शक्तीचा नाश होईल आणि आपण सकारात्मक जे विचार आहेत त्यांच्याशी जोडले जातील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर सतत काही वादविवाद घडत असतील, सतत भांडणं असतील, नवरा बायकोचे भांडणे असतील किंवा नात्यामध्ये बऱ्याच काही अडचणी असतील, व्यवसायामध्ये अडचणी असतील, जर का तुम्ही ह्या 14व्या अध्याय आणि 18व्या अध्यायाचे जर पठण केले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये शांतता, समाधान, त्याचबरोबर आपण जी काही सेवा करतोय त्याचंसुद्धा फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या कोणत्याही तुमच्या अडचणी असू द्या किंवा नात्यामधल्या अडचणी असू द्या, नक्कीच दूर होणार जर तुम्ही 14व्या अध्याय आणि 18व्या अध्यायाचं जर पठण नित्यनियमाने दररोज केलं तर. त्याबरोबरच गुरुचरित्रातला हा विशेष मेरुमणी म्हणून ओळखले जाणारे दोन अध्याय आहेत, 14वा आणि 18वा. जो व्यक्ती गुरुचरित्रातला ह्या महत्त्वाचा अध्याय भक्तीने आणि श्रद्धापूर्वक वाचन करेल तर त्याला त्याचा योग्य तो मार्ग, जी काही अडचण आलेली ती नक्कीच त्याच्या जीवनातली दूर होऊन त्याला चांगला मार्ग नक्कीच मिळणार आहे. कारण आपण कोणतीही सेवा करा, हो का, सेवेला अंत नाही, कितीही तुम्ही सेवा करू शकतात. नित्यनेमाने जर नित्यसेवेमध्ये पाहिलं तर तुम्ही भरपूर अशा सेवा करू शकतात, पण काही वेळेअभावी किंवा काही जॉबला वगैरे जात असेल त्यांना वेळ मिळत नाही, पण त्यातून वेळ काढून थोडं का होईना जे काही भगवंताने आपल्याला आपल्या वाट्याला सुख दिलेलं आहे त्याचं जर तुम्हाला परतफेड करायची असेल तर ती भक्तीच्या स्वरूपात करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठंतरी आपल्याला ऋण व्हावं लागतं किंवा आपल्याला शरण जावं लागतं भगवंताला, श्री स्वामी समर्थ महाराजांना, त्यासाठी आपल्याला सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती पण श्रद्धेने विश्वासपूर्वक सेवा केलेली कधीच वाया जात नाही आणि नक्कीच आपल्याला योग्य तो मार्ग नक्कीच मिळत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज 14 आणि 18व्या अध्यायाचे पठण नक्की करा आणि त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. ज्या काही तुमच्या मनातल्या इच्छा आहेत त्यासुद्धा नक्कीच पूर्ण होणार आहेत तुम्ही जर हे अध्याय 2 तुमच्या नित्यसेवेत वाचले तर. अगदी वेळ जास्तसुद्धा लागत नाही, थोड्याच वेळाची ही सेवा आहे. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.